आम्ही सर्व अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अ, अकोले या या शाळेच्या समस्या मांडण्यासाठी इथं आलो होतो. आणि नुकतेच आमचे अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले या ठिकाणी जे काही शिक्षक होते त्यांच्या अचानक अ, बदल्या करण्यात आल्या आणि त्याच्यामुळे आमच्या विद्यार्थ्याची जी काही लिंक किंवा जे अ, शिक्षक आणि विद्यार्थी हे जे काही सूत जुळून आलं होतं, तर हे ब्रेक होऊन त्यांच्या शिक्षणामध्ये त्याचा अ, खंड होऊ शकतो आणि त्याच्या शिक्षणावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर या गोष्टीची एक अ, जाणीव सर्व पालकांच्या मनामध्ये झाली आणि सर्वांनी एक अ, लेखी निवेदन देण्यासाठी माननीय गट विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये आलो होतो. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. अ, बघूया, निश्चितच आम्हाला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे का तुमच्या या प्रश्नावरती आम्ही निश्चित सकारात्मक अ, मार्ग काढू आणि अ, शाळेची जी अ, जी पहिली अवस्था होती ती शिक्षकांची पूर्ववत ठेवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, असं आश्वासन आम्हाला अ, गट विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलेलं आहे. तर यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो होतो.